शाहू महाराज यांनी शिक्षणाचं महत्त्व त्या काळीच ओळखलं होतं आणि म्हणून त्यांनी ज्यावेळी कोल्हापूर संस्था आपल्या हातात हे सूत्र घेतल्यानंतर खरं वास्तविक पाहता त्यांना ह्या ठिकाणी दत्तक घेण्यात आलं. त्यांचं खरं नाव आडनाव जे घाटगे, यशवंतराव जयसिंगराव घाटगे असं त्यांचं नाव आहे. परंतु त्यांना कोल्हापूरच्या राणीने त्यांना दत्तक घेतलं आणि म्हणून ते राजर्षी शाहू महाराज या ठिकाणी भोसले घराण्यामध्ये फुलीमध्ये ते आले गेले. म्हणजे अशा प्रकारे पण त्यांची जी लहानपणापासूनची वृत्ती होती ही लोक उपयोगी, लोक समाज उपयोगी किंवा लोकांचं हित जपणारे अशा प्रकारचं होती. आणि म्हणून तेव्हा त्यांनी आपल्या त्या राज्यामध्ये, आपल्या प्रशासनामध्ये त्यांनी प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं केलं होतं. विचार करा, मोफत आणि सक्तीचं केलं होतं. आणि म्हणूनच आपण आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने मग शाहू महाराज असतील, सावित्रीबाई फुले असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्व विभूतींनी या ठिकाणी शिक्षणामध्ये सहकार्य केलं आणि त्यांच्या माध्यमातून आपण शिक्षण घेत आहोत. आणि त्याच दिवसा त्या निमित्तानं आपण आज आपल्या शाळेमध्ये आज लोक श्री राजर्षी शाहू महाराज यांची आपण जयंती, त्याचबरोबर त्यांचा जो जन्मदिवस आहे 26 जून हा म्हणजे सामाजिक न्याय दिन म्हणून देखील साजरा केला जात असतो. की त्यांच्या ह्या दिनाला, त्यांच्या जयंतीला महत्त्व देऊन हा सामाजिक न्याय म्हणजे समाजातील तळागाळातील जनतेला न्याय देण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. आरक्षणाची प्रथा सुरू झाली होती. म्हणजे अशा अर्थाने खऱ्या अर्थाने लोकराजा म्हणून त्यांची जी या ठिकाणी त्यांना उपाधी भेटली, राजर्षी त्यांना उपाधी भेटली होती आणि त्यांचाच जन्मदिवस आपण आपल्या विद्यालयात साजरा करत आहोत. त्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी काय या ठिकाणी त्यांच्याविषयी आपलं मनोगत थोडक्यात.
राजर्षी शाहू महाराज हे एक थोर भारतीय समाजसुधारक व कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे संपूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे हे होते. शाहू राजांच्या आईचे नाव राधाबाई तर वडिलांचे नाव जयसिंगराव हे होते. कोल्हापूर संस्थानाचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर त्यांचे चौथी पत्नी आनंदीबाई यांनी यशवंतरावांना दत्तक घेतले. त्यांचे शाहू असे नामकरण केले. सन 1896 मध्ये पडलेला दुष्काळ व त्यानंतर प्लेगची साथ अशा संकटकाळी त्यांनी अनेक दुष्काळी कामे हातात घेतली.
स्वस्त धान्य दुकाने, निराधार आश्रम स्थापना, विहिरी खणणे, घरकुल बांधणे, राधानगरी धरण उभारणी इत्यादी अनेक समाज उपयोगी कार्य त्यांनी केली.
बोल बोल तू बोल, थोडी लांबून बोल.
शाहू महाराज आपल्या शिक्षण, आरोग्य, कृषी, उद्योग, कला, क्रीडा इत्यादी सर्व क्षेत्रात महत्त्वपूर्ण असे योगदान दिले. आपण सर्व शाहू महाराजांना लोककल्याणकारी राजा म्हणून ओळखतो. दुर्दैवाने 6 मे 1922 रोजी मुंबई येथील शाहू महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. धन्यवाद.
त्यांचा जन्म 26 जून 1874 मध्ये कोल्हापूरमधील कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव यशवंतराव जयसिंगराव घाटगे असे होतं. तर आईचे नाव राधाबाई असे होतं. जेव्हा कोल्हापूरचे राजे चौथे शिवाजी यांचे निधन झाले तेव्हा त्याच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंताला दत्तक घेतले. दत्तक यशवंतचे नाव शाहू असे ठेवले. इसवी सन 1889 ते 1893 दरम्यान त्यांचे शिक्षण पूर्ण झाले. नंतर लक्ष्मीबाई यांच्यासमोर शाहूंचा विवाह झाला. 1894 मध्ये त्यांचा राज्याभिषेक झाला व ते छत्रपती झाले. बहुजन समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी अतिशय भरीव कार्य केले. त्यांनी आपल्या संस्थानातील सर्व मुलांना मोफत प्राथमिक शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली. मुलांना देखील शिकवले. मुलांना देखील शिकले पाहिजे या विचाराचे ते पुरस्कर्ते होते. समाजातील जातीभेदांची दरी कमी करण्यासाठी त्यांनी आंतरजातीय विवाहांना देखील प्रोत्साहन दिले. अपुरुषांना उच्चविद्येसोबत शिक्षण होता यावे यासाठी प्रयत्न केले. 1896 साली महाराष्ट्रात भयंकर दुष्काळ पडला आणि त्यातून नागरी सावरताना कुठे तोच प्लेगची महाविनाशी साथ आली. अशा संकटसमयी रयतेचे हाल होऊ नयेत म्हणून शाहू महाराजांनी दुष्काळी कोंब स्वस्त धान्य दुकाने, निराधार आश्रमाची स्थापना केली.
संकट समय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उच्च शिक्षण घेता यावे यासाठी शाहू महाराजांनी सहकार्य केले. शेती व शेतकऱ्यांच्या विकासासाठी त्यांनी विविध संस्था, धरणे निर्माण केली. त्यांना राजर्षी हा
उपाधी. उपाधी.
उपाधी कानपूरच्या कुर्मी क्षत्रिय समाजांनी दिली. आपल्या अधिकारांचा उपयोग त्यांनी बहुजन समाजात उन्नतीसाठी केला. शिवरायांचा वारसा त्यांनी समर्थपणे पुढे चालवला. मुंबई येथे 6 मे 1922 रोजी त्यांचे निधन झाले. त्यांच्या सर्व विमुख धोरणामुळे लोककल्याणकारी राज्यकर्ता म्हणून त्यांची कीर्ती
अजरामर.
अजरामर झाली. आपल्या कार्यकालात त्यांनी शिक्षण, कृषी, उद्योग, कला, क्रीडा व आरोग्य अशा सर्व क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले. अशा लोककल्याणकारी.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना दोन मुलं, एक छत्रपती संभाजी आणि दुसरे छत्रपती राजाराम महाराज. त्या राजाराम महाराजांची जी बायको होती तिचं नाव होतं ताराबाई. आणि छत्रपती संभाजी राजा जे होते त्यांचा वध झाल्यानंतर त्यांचा मुलगा तो शाहू महाराज. असं शाहू महाराज तो सातारची गादी आणि ते ताराबाई त्या कोल्हापूरला गेल्या. वारणा नदी आहे, दोन भाग झाले, सातारा आणि कोल्हापूर. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे राज्य होतं त्याच्यामध्ये दोन भाग झाले आणि कोल्हापूरच्या अलीकडे जी वारणा नदी आहे त्या वारणा नदीच्या पलीकडे कोल्हापूरचं जे संस्थान होतं ते छत्रपती ताराबाई राणी यांचं होतं आणि इकडे छत्रपती संभाजी राजांचा मुलगा शाहू महाराज. आता त्या कोल्हापूरच्या ज्या ताराबाई होत्या, तारा राणी, बरोबर आहे, त्यांना जी मुलं त्यांची होती वंशावळ, त्याच्यामध्ये मग छत्रपती हे जे शाहू महाराज आहेत, आता या दोन मुलींनी अत्यंत चांगल्या पद्धतीने, शेडगे सरांनी पण अत्यंत चांगल्या पद्धतीने छत्रपती शाहूंबद्दल आपल्याला छान सांगितलं. आणि त्यांना वारस म्हणजे मूल झालं नाही, त्यामुळे दत्तक घेतला. आता जे घाडगे घराणं होतं, घाटगे, त्यांच्यातले हे 14-15 वर्षाचे होते त्यावेळेस यांचं वय यशवंतराव, यांना बोलवलं. अजून दुसरे 2-3 सरदार होते, त्यांची 1-2 मुलं बोलवली आणि 3 मुलांना त्या राजदरबारामध्ये, राजवाड्यामध्ये आणून ठेवलं होतं. आणि मग त्या ठिकाणी याच्यातला भविष्यात कोण चांगली गादी चालवेल असं त्या ठिकाणी निरीक्षण चाललं होतं. आणि त्याच्यामध्ये एक जो होता युवराज, छोटासा युवराजच म्हणायचे त्यावेळेस, तर तो मस्तपैकी त्याने तिथं भरपूर फळं बिळं होती, मिठाई होती, त्याच्यावर चांगला हात मारला त्याने, भरपूर खाल्ली विली, जरा बाहेर गेला राजवाड्याच्या, मस्त इकडं तिकडं फिरला, आला, झोपला.
अजून एक जण होता, तो म्हणतो की अरे इथं खायला काय अजून? त्याने बघितलं, म्हटलं वाढा मस्तपैकी खमंग जेवण बिवण जेवला पद्धतशीर, तोही इकडं तिकडं बघितलं आणि तोही आराम करून गेला. राहिलं काय, हे शाहू जे आहेत ते मात्र तिथं बसले होते. तर त्यांना एक जण बोलला दरबारातला, काय रे तू काय खात नाहीस, काय घेत नाहीस, काय फिरत नाहीस, एवढा मोठा राजवाडा आहे, तू इथे कशाला आलायस? तर यांनी उत्तर काय दिलं, मी इथे राजा व्हायला आलोय. लक्षात. आणि मग त्या दरबारातल्या सगळ्या मंडळींनी ठरवलं की हाच योग्य या कोल्हापूरच्या गादीचा वारस आहे. याच्याशिवाय सुद्धा अनेक इतर गोष्टी त्याच्यामध्ये होत्या, पण एक छोटीशी तुम्हाला गोष्ट ज्ञात व्हावी, समजावी म्हणून मी या ठिकाणी ते सांगितलं. असे हे शाहू महाराज यांचा या ठिकाणी तिने सांगितलं की 1874चा जन्म 1894ला, म्हणजे ते 20 वर्षाचे असताना त्यांचा राज्याभिषेक झाला आणि खऱ्या अर्थाने सूत्र ताब्यामध्ये घेतले राज्यकारभाराची. आणि बघा त्यांचा मृत्यू आहे 1922, वयाच्या 48व्या वर्षी. वयाच्या 48 वर्षामध्ये त्यांनी एवढं प्रचंड काम केलं की शेडगे सरांनी सांगितलं की सामाजिक न्याय दिन असा हा 26 जून हा दिवस देशभरामध्ये साजरा होतो. आता शाहू महाराज हे कोल्हापूरच्या संस्थानाचे ते राजे होते. या देशामध्ये 650 संस्थानं होती, इंग्रजांचं राज्य होतं. इंग्रज गेले आणि सगळे राज्य खालसा झाले. त्या इंग्रजांच्या कालखंडामध्ये जे कोणाला शक्य झालं नाही, कुठल्या राजाला शक्य झालं नाही, ते काम अत्यंत अल्पावधीत छत्रपती शाहू महाराजांनी या ठिकाणी केलं. त्यांनी काम एवढं प्रचंड केलं की तुम्हाला या महाराष्ट्र शासनाने त्यांच्यावरती ग्रंथ तयार केलेला आहे. ते ग्रंथ काही आपल्या शाळेमध्ये आहेत, छोटी छोटी पुस्तकं आहेत, ते तुम्हाला वाचली पाहिजेत. त्याच्यातून तुम्हाला कळेल शाहू महाराज कसे होते. या ठिकाणी त्या मुलींनी सांगितलं, शेडगे सरांनी सांगितलं की प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत केलं, आणि जर मुलगा शाळेत आला नाही तर त्या पालकांना दंड करत होते ते, लक्षात घ्या. म्हणजे वरच्यावर काहीच नव्हतं. नंतर समाजामध्ये असमानता होती, जातीभेद होता, तो जातीभेद नष्ट झाला पाहिजे म्हणून त्यांनी स्वतः जी अस्पृश्य मुलं होती त्यांच्यासाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू केलं, क्षत्रिय मुलांसाठी स्वतंत्र सुरू केलं, वैश्य आणि समाजाची मुलं असेल त्यांच्यासाठी वसतिगृह सुरू केलं आणि शाळा काढल्या, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू केलं, शाळा सुरू केली. अशा पद्धतीचं अत्यंत पुरोगामी काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं आणि म्हणून आज देशभर हा 26 जून त्यांचा दिवस हा सामाजिक समता दिन किंवा सामाजिक न्याय दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. तर अत्यंत पुरोगामी विचाराचे, आधुनिक विचारसरणीचे, ते इंग्लंडला जाऊन आले. त्यानंतर त्यांनी ब्रिटिशांनी बांधलेली धरणं, जंगल, निसर्ग चांगला समृद्ध राहावा म्हणून राधानगरी, कोल्हापूर ही करवीर नगरी म्हणजे त्या ठिकाणी अंबाबाईचं वसतिस्थान आहे, त्यामुळे तिथले पैलवान जगभर जाऊन कुस्त्या करतात. कोल्हापूरचे पैलवान प्रसिद्ध आहेत या देशामध्ये. त्याच्यानंतर मग शेतकरी असतील, धरणाच्या पाण्याचा उपयोग शेतकऱ्यांना झाला. प्रचंड अशा पद्धतीचं काम. हो हो, कुलकर्णी त्यांनी जी ब्रिटिशांची पद्धत होती किंवा पूर्वीची पद्धत होती ती काढली. तलाठी त्यांनी तयार केले त्यांच्या राज्यामध्ये. कोल्हापूर संस्थान होता मुलांना, आणि त्या कोल्हापूर संस्थानामध्ये अशा पद्धतीचे त्यांनी अत्यंत प्रगतशील असे निर्णय घेतले, पुरोगामी निर्णय घेतले आणि या देशाला एक आदर्श संस्थान, एक आदर्श राजा कसा असतो आणि रयतेचं राज्य. त्यांचं असं म्हणणं होतं की ठराविक काळापर्यंत मी माझा राजा राहील, माझं राज्य राहील, पण कालांतराने एक दिवस हे राजेपद जायला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या राज्यातली जी जनता आहे तीच या जी रयत आहे, रयत म्हणजे जनता, रयतेचं राज्य, त्या जनतेचं राज्य या ठिकाणी प्रस्थापित झालं पाहिजे. अशी अत्यंत उदात्त, प्रचंड मोठी विचारसरणी ही केवळ एका राजामध्ये असू शकतं, हे या जगातलं एकमेव उदाहरण असेल. आणि म्हणून शाहू महाराज हे अत्यंत या देशाला दिशादर्शक असे राजे होऊन गेले आणि म्हणून आज त्यांची आपण या ठिकाणी बघा, त्यांचा पेहराव हा कसा आहे, एका शेतकरी कसा डोक्याला फेटा असतो, बुशर्ट आहे त्या पद्धतीत, कारण त्यांनी त्यांचं राजेपद हे काही कधी मिरवलं नाही. ते सामान्य लोकांचे, जनतेचे राजे, रयतेचे राजे म्हणून या ठिकाणी ते राहिले. त्यांचा राजवाडा आहे त्या कोल्हापूरमध्ये. तुम्ही अंबाबाईचं दर्शन घ्यायला जाता ना, गेलात का कोल्हापूरला तुम्ही कधी? हो हो, सहल गेली ती. तर त्या कोल्हापूरच्या त्या मंदिराच्या शेजारीच त्यांचा राजवाडा आहे आणि तो एवढा सुंदर रेखीव राजवाडा आहे आणि तिथं प्राथमिक माध्यमिक शाळा भरते आणि ती पोरं उड्या मारत असतात. म्हटलं काय पोरं भाग्यवान आहेत ती, राजवाड्यामध्ये यांची शाळा, किती नशीब लागतं. मुळात तो राजवाडा त्यांनी दिला आणि अशा पद्धतीत कोल्हापूर शहराचा आज विकास, ते जगात भारी कोल्हापुरी बघा ते म्हणत असतात स्वतःला, काय चुकीचं पण नाही. हा हा तिथला चप्पल व्यवसाय प्रचंड हे आहे तो. तर मुळात ही ताकद त्यांच्याकडे, ही हुशारी का आली? तर त्यांच्या शिक्षणाची प्रक्रिया लवकर सुरू झाली, बरोबर ना? कोल्हापूरमध्ये सगळ्यात अगोदर शिक्षणाची प्रक्रिया सुरू झाली, सगळ्यात अगोदर कॉलेज निघालं, सगळ्यात अगोदर कारखाने निघाले आणि त्याच्यामुळे समृद्ध शेती झाली, लोकांकडे पैसे आले, पैसे आले म्हणून शिक्षण घेतलं, शिक्षण घेतल्यामुळे नोकऱ्या मिळाल्या, नोकऱ्या मिळाल्या म्हणून उद्योग.